नमस्कार, Cooking Time Marathi सर्वांचे मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला एक वाटी साबुदाणा वापरून साबुदाणा अजिबात न भिजवता अगदी झटपट तयार होणारा उपवासाचा पोटभरीचा नाश्ता बनवून दाखवणार आहे. हा नाश्ता वरून छान कुरकुरीत, आतून छान हलका पोकळ असा तयार होतो. चवीला सुद्धा अप्रतिम लागतो. विशेष म्हणजे अजिबात तेलकट होत नाही. आजची रेसिपी खूप सोपी आहे. आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा व रेसिपीला एक लाईक नक्की करा. सगळ्यात अगोदर इथं मी एक वाटी इतका साबुदाणा घेतलेला आहे. वजनेप्रमाणे याचं दोनशे वीस ग्रॅम इतकं आहे. आता हा साबुदाणा आपल्याला हलका भाजून नंतर थंड करून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजत असताना अगदी डाग येईपर्यंत न भाजता हलका आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. पूर्णपणे थंड करून मिक्सरला बारीक असा फिरवून घ्यायचा आहे. साबुदाणा फिरवत असताना एकदम फाईन असा बारीक फिरवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये अजिबात मोठे कण ठेवायचे नाहीत. आता यानंतर एक वाटी साबुदाणा घेतला, त्यासाठी इथं मी दोन मोठ्या मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे व एक छोट्या आकाराचा बटाटा घेतलेला आहे. आता वाटीचं प्रमाण सांगते. एक वाटी जर का साबुदाणा असेल तर त्यासाठी तुम्हाला दोन ते सव्वा दोन वाट्या इतका उकडलेला बटाटा घ्यायचा आहे. आता हा उकडलेला बटाटा आपल्याला बारीक खिसणीने खिसून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी खरपूस भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत. साल न काढता मिक्सरला चालू बंद करत फिरवून घ्यायचे आहेत. फिरवलेले शेंगदाणे बटाट्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत. यानंतर मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. जर का चालत नसेल तर स्किप केली तरीही चालेल. आता आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी सात ते आठ हिरव्या मिरच्या, दीड ते दोन इंच आलं आपल्याला घ्यायचं आहे. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता व हे वाटण आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. एक मोठा चमचा किसलेल्या बटाट्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. जिरं खात नसाल तर स्किप केलं तरीही चालेल. आता सुरुवातीला जे आपण साबुदाण्याचं पीठ तयार करून ठेवलं ते यामध्ये घालायचं आहे. लगेचच सगळं घालायचं नाही, जसं लागेल तसं पीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. यानंतर आपण बारीक वाटून घेतलेलं वाटण घालायचं आहे. आता हे हाताने आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे व जसं लागेल तसं साबुदाण्याचं पीठ आपल्याला या बटाट्यामध्ये घालायचं आहे व याचा आपल्याला घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. अगदीच खूप जास्त घट्ट गोळा तुमचा जर का तयार झाला तर याला तुम्ही थोडंसं पाणी लावू शकता किंवा अगदी सैलसर झाला तर यामध्ये साबुदाण्याच्या पिठाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. तर आता इथे पहा, जितका साबुदाणा घेतला होता त्याचं पीठ मी सगळं यामध्ये घातलं. आता याचा आपल्याला घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर मी घेतलेलं प्रमाण अतिशय अचूक आहे, यामुळे याचा अगदी मस्त असा मध्यम स्वरूपाचा घट्टसर गोळा तयार झाला. आता हे झाकून आपल्याला दहा मिनिटांसाठी असं साईडला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून यामधला साबुदाणा व्यवस्थित असा भिजला जाईल. तर आता इथे पहा, दहा मिनिटं झालेली आहेत. यामधला साबुदाणा व्यवस्थित असा भिजला गेलेला आहे. व्यवस्थित असं हे पीठ घट्ट स्वरूपाचं झालेलं आहे.
आता एका पोळपाटाला आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. लाटण्याला सुद्धा तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तर यावरतीच आपण हा गोळा लाटून घेणार आहे. त्यासाठी याला तेल किंवा तूप लावणं अत्यंत गरजेचं आहे. इथं तुम्ही शेंगदाणा तेल वापरलं तरीही चालेल किंवा तूप वापरलं तरीही चालेल. आता घेतलेला सगळा गोळा आपल्याला या पोळपाटावरती घ्यायचा आहे व अशा पद्धतीने हाताने याला गोलाकार द्यायचा आहे. यानंतर हा आपल्याला व्यवस्थित असा चपातीसारखा गोल लाटून घ्यायचा आहे. पण आता हा गोळा लाटत असताना अगदीच पातळ न लाटता मी थोडासा जाडसर लाटलेला आहे. तुम्हाला जर का थोडासा पातळ लाटायचा असेल तर लाटला तरीही चालेल. लाटत असताना कडेला जर का चिरा जात असतील तर त्या हाताने अशा पद्धतीने व्यवस्थित अशा करून घ्यायच्या आहेत. आता इथं एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे हा नाश्ता लाटत असताना जर का खूपच जास्त चिरा जात असतील तर तुम्हाला यामध्ये थोडंसं पाणी घालून व्यवस्थित हे पीठ मळून थोडा वेळ भिजू द्यायचा आहे, अगदी पाच ते सहा मिनिटांसाठी. किंवा हे मिश्रण खूप जास्त सैलसर आहे तर तुम्हाला यामध्ये थोडंसं साबुदाण्याच्या पिठाचं प्रमाण वापरायचं आहे व थोडा वेळ हे मिश्रण भिजू द्यायचं आहे. तर आता हे नाश्त्याचं पीठ आपल्याला मध्यम घट्ट स्वरूपाचं ठेवायचं आहे, जेणेकरून आपला तयार होणारा नाश्ता व्यवस्थित असा तयार होईल. तर आता लाटलेला नाश्ता आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथं मी पिझ्झा आपण जसा कट करतो अगदी त्याच आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता किंवा याचे तुम्ही सरळ कटलेट केले तरीही चालेल किंवा भजी केली तरीही चालेल. आता हा नाश्ता व्यवस्थित असा मी कट करून घेतलेला आहे. तर इथं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल अगदी सहज हा नाश्ता आपल्याला हाताला चिकटत नाही, अगदी सहज निघून येतोय, अजिबात चिकट झालेला नाही किंवा अजिबात सैलसर सुद्धा झालेला नाही. लगेचच तळून घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये मी छान तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. नाश्ता सोडत असताना गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आहे. नाश्ता तळायला सोडल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे व एका साईडने दोन मिनिटांसाठी दुसऱ्या साईडने दोन मिनिटांसाठी अशा पद्धतीने हा नाश्ता आपल्याला छान वरून कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. यामध्ये आपण साबुदाण्याचं पीठ वापरलं आहे, ते व्यवस्थित असं भिजलं गेलेलं आहे, त्यामुळे खाताना वरून छान कुरकुरीत आतून छान असा मौसूद हा नाश्ता लागतो. साबुदाणा वड्यापेक्षा सुद्धा हा नाश्ता खायला खूप चविष्ट लागतो, एकदा नक्की बनवून पहा. अशाच पद्धतीने मी सगळा नाश्ता तयार करून घेणार आहे. तयार केलेला नाश्ता तुम्ही दह्यासोबत किंवा ओल्या नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकता. मी सांगितलेलं साबुदाण्याचं व बटाट्याचं प्रमाण वापरलं तर अचूक हा तुमचा पदार्थ तयार होईल. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा व चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.